सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. काही दिवसांपूर्वी झालेला अवकाळी पाऊस आणि सततच्या धुक्यामुळे झेंडूच्या फुलांवर मोठ्या प्रमाणात काळे डाग पडलेत. त्यामुळे व्यापारी देखील हे फुलं घेत नाहीयेत. तर संतप्त झालेल्या संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी पठार येथील लहान भाऊ कारभारी कराळे या शेतकऱ्यानं आपल्या 1 एकर झेंडूच्या पिकावर रोटावेटर फिरवलाय. या शेतकऱ्यानं 2 महिन्यापूर्वी एकरभर शेतामध्ये मल्चिंग पेपरवर झेंडूच्या रोपांची लागवड केली. त्यासाठी त्यांना जवळपास 70,000 रुपयांच्या वर खर्च आला. आतापर्यंत फुलांचे अवघे 6 तोडे झालेत. थोड्याफार प्रमाणात पैसे झालेत. मात्र काही दिवसांपूर्वी तुरळक अवकाळी पावसाचा फटका झेंडूच्या फुलांना बसला आणि त्यानंतर लागोपाठ 3 ते 4 दिवस धुकं आलं. यामुळे सोन्यासारख्या फुलांवर काळे डाग पडले. तर या फुलांना आता व्यापारी देखील घेण्यास धजावत नाहीयेत. या त्रासाला कंटाळून संतप्त कराळे यांनी थेट 1 एकर झेंडूच्या पिकावर रोटावेटर फिरवलाय. अवकाळी पाऊस आणि धुक्याचा फटका रब्बी पिकांसह फळबागांनाही बसलाय. यामुळे अनेक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा पिकांवरही रोटावेटर फिरवलेत. एकामागून एक संकट येत असल्यामुळे शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.